तर मुख्यमंत्री पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं खोटं बोलतात ते सांगायचं आहे ते विषय मांडणार आहे का त्यांनी सांगितलं का दुष्काळ पडला का दुष्काळ पडला तर आम्ही कर्ज मागतो पहिली गोष्ट तर तुम्ही निवडणुकीच्या अगोदर फक्त सातबारा बारा कोरा कोरा म्हटला आहे म्हणजे त्यावर तर तुम्ही दूर झाले पण मला एक सांगा एम एस पीची जी खरेदी झाली म्हणजे हमीभावावर खरेदी किती झाली तर दहा ते पंधरा टक्के तर दहा ते पंधरा टक्के सगळ्या एकंदरीत जर विचार केला तर फक्त दहा टक्के खरेदी झाल्यामुळं अर्ध्या अधिक पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना एम ए हमीभावाचं सुद्धा भेटले नाही पण त्याच्या खाली जाऊन विकावं लागलं त्याच्यामुळं कर्जबाजारीपणा वाढलेला आहे याबाबत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्पष्टीकरण दिलं पाहिजे कारण नाही दुष्काळापेक्षाही जास्त जर नुकसान झालं असेल तर कमी भाव भेटल्यामुळे होतं हे मुख्यमंत्र्यांना समजून सांगायची काही वेगळी गरज नाही परंतु ते जाणीवपूर्वक लोकांना वेगळ्या पद्धतीचं बोललं जातं हे त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे मुख्यमंत्री महोदय जर अशा पद्धतीनं बोलत असेल आणि खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त आहे दूध उत्पादक असेल सोयाबीन उत्पादक असणार कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही आम्ही भावानं खरेदी करू शकले नाही हे स्पष्ट आहे आणि तुम्ही दुष्काळाची वाट पाहत असाल तर याच्यासारखं दुर्दवी गोष्ट नाही आहे का आता आमचे मुख्यमंत्री दुष्काळ भेटल्याशिवाय कर्जमाफी होणार नाही असं सांगून जात असेल तर हे सगळ्यात म्हणजे आमचा शेतकऱ्यांना आता कर्जमाफीसाठी दुष्काळाची वाट पाहावं लागेल प्रार्थना करावं लागेल का देवा आता दुष्काळ घाल आणि आमची कर्जमाफी त्या निमित्तानं होऊ दे हे अत्यंत दुर्दवी बयान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो दुसरी गोष्ट आहे का तीन गोष्टी आम्ही समोर मांडतो कर्जमाफी असेल तुम्ही आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देणार म्हणून म्हटलं होतं मग वीस टक्के बोनस आत्ता तुम्ही देणार आहे का नाही देणार आहे आता जे सप्टेंबरमध्ये आमचं माल निघणार आहे त्याला वीस टक्के बोनस देणार की नाही देणार ते स्पष्टीकरण करा भावांकुढे नाही करावं तिसरं आहे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएसमध्ये आणि मग मेनपाळाचा प्रश्न असेल मच्छीमारांचा असेल आणि उर्वरित दिव्यांगांचा जो काही प्रश्न अजूनही मार्गी लागले नाही त्या संदर्भात मला वाटते स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे नाही केलं तर आंदोलन मात्र तय आहे ते आंदोलन कसं राहणार आहे ते आज आम्ही चार वाजता मुख्य आमचे वसंतराव नाईक जे मुख्यमंत्री होते त्यांच्या समाधीस्थळी आम्ही जाहीर करणार आहोत आणि पुढची रणनीती चार वाजता आम्ही सगळ्या विदर्भातल्या कार्यकर्त्याला जिल्हा प्रमुखाला आणि काही शेतकऱ्यांना बोलावलेलं आहे काही नेत्यांना पण बोलावलेलं आहे आणि ते चार वाजता आम्ही येणारी खरं तर नागपूरमध्येच आता घेरण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि आता आंदोलन करून सोडणार नाही तर जेथपर्यंत प्रश्न सुटणार नाही तेपर्यंत त्याला लावून धरण्याचं काम करू पहिलं परंतु काल स्पष्टीकरण दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी कोणीही नाराज नाही सुधीर भाऊ नाराज व्हायचं काही कारण नाही आहे मला वाटतं ते त्यांचे भाषण जे आहे सभागृहातले त्याच्यानं लोकांचा असा संभ्रम झाला असेल कदाचित सुधीर भाऊ हा खरं तर संघाच्या मैदानावर खेळ मोठा झालेलं नेतृत्व आहे आणि त्यांना जनसामान्यामधली जी जाण आहे ते प्रचंड त्यांच्या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कदाचित सुधीर भाऊ जर वित्तमंत्री असते तर त्यांनी सांगितलं असतं घोषणा केली असती कर्जमाफीची पण ते दुर्दव्य आहे महाराष्ट्राचं जो आहे तो अजित पवारांनी पत्रकारांना केला आता चौथ्यांदा जर चूक केली तर माफ करणार नाही कोकणना असं अजितदादा म्हटलं एकीकडे अजितदादा अभय देत असल्याचं बोललं जाते आता काय गेम फसला मला माहीत नाही एकतर कोकण ते जोड काही अजितदादाचे काही गोष्टी मला वाटते लपल्या असेल आणि म्हणून ते धाडच करत नाही नाहीतर दादाची दादागिरी आजकाल चालत नाही आहे सरकारमध्ये चालत नाही आणि त्यांच्या पक्षामध्ये ते चालत नाही असं दिसतं आहे कारण आपण जर पाहिलं तर दोन तीन गोष्टी जर तपासल्या तर त्यांचं कोणी ऐकत नाही पक्षामध्ये असं दिसत आहे राज ठाकरे होते त्यानंतर दोन चर्चा सुरू होती आता पुन्हा जर आपण पाहिलं तर राज ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट होण्याची शक्यता आहे नाशिकातल्या आदिवासी आश्रमशाळेत चांगली गोष्ट आहे एकंदरीत मी तुम्हाला म्हणतोय का हा खेळ आपली भाजपचा आहे सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित कसं ठेवायचं काल उद्धवसाहेबांच्या खासदारांच्या जन्म खासदाराला जन्मदिवसानिमित्त शहाजीनं अमित शहाजीनं फोन केला उद्धवसाहेबांनाही शुभेच्छा दिलेली आहे एकंदरीत केंद्रामध्ये उद्या जर नितीशजी म्हणजे बिहारचे आणि आमचे आंध्रातले चंद्रबाबू नायडू हे हालचाल करू नये त्यांना व्यवस्थित इशारा देता या माध्यमातून की अगर तुम हट आहे तो मेरे पास पवार पवारसाहेब और साहेब आहे अशा प्रकारचं राजकारण भाजपा व्यवस्थित खेळत आहे व्यवस्थित दबावतंत्र आण आणत आहे याचा अर्थ उद्धव पवार साहेब भाजपाले पाठिंबा देईल असं नाही आहे पण तसं दर्शवलं जातं का हातातले लोक गेले नाही पाहिजे आणि बी जे पीची सत्ता कायम राहिली पाहिजे मित्रपक्ष जे आहे त्याच्यावर दबावतंत्र आणण्याचा व्यवस्थित प्रयत्न आहे आणि म्हणून लोकांना खेळ समजूच द्यायचा नाही या गुंताळातच ठेवायचं असं एकंदरीत चित्र संभ्रमाचं चित्र निर्माण करण्याचं काम भाजपा फार व्यवस्थित करतं त्यामध्ये ते माहीर आहे आणि तसं ते, ते दिसत आहे शेवटला प्रश्न त्याचं धर्माचे नाव देऊन अठ्ठावीस लोकांसाठी सिंदूर यात्रा काढतं सहा लाख शेतकरी आत्महत्या करून मरतं त्याची चर्चाही करायला सरकार तयार नाही आहे म्हणजे कसा दुबळेपणा आहे हे स्पष्ट होते त्यांना जाऊन फक्त नाव वापरायचे आहे देव देवदेवतांचे धार्मिक लोक याच्यातले लोकांना त्या धर्मामध्ये गुंतून ठेवायचा आहे पण तो महादेवाचा त्रिशूल आम्ही पाहतो शेतकऱ्याच्या छाताळ्यात खुपसाचा आहे अशा प्रकारची व्यवस्था आणलेल्या सहा लाखाच्या आमच्या आई बहिणी हिंदू सरासरी नव्वद टक्के हिंदू आय बहिणीचं सहा लाख शेतकऱ्यांच्या बहिणीचं जेव्हा सिंदूर उधळल्या गेलं त्याच्यावर मोदीजी बोलायला तयार नाही देवेंद्रजी बोलायला तयार नाही साधी श्रद्धांजली पण द्यायला तयार नाही आहे एवढी आम्ही पाहतोय मानसिकता यांची येऊन बसली आहे आणि म्हणून असे नवीन नवीन नाव काढायचे सिंदू यात्रा करायची अठ्ठावीस लोकांसाठी सिंदू यात्रा काढली ठीक आहे मान्य आहे पण सहा लाख लोक पाय घासून घासून आत्महत्या केली त्याच्यासाठी तुम्हाला सिंदूर आठवत नाही त्यांचं सिंदूर दिसत नाही याच्यासारखं दुर्दव्य काय आहे